मराठीसोबतच हिंदी कलाविश्वही गाजवणारी अभिनेत्री म्हणजे hruta durgule. दुर्वा या मालिकेपासून करिअरची सुरुवात करणाऱ्या हृताला अल्पावधीतच लोकप्रियता मिळाली. तर तिने लग्नगाठ बांधलीये ती दिग्दर्शक prateek shah सोबत. लग्नापूर्वी हे दोघेही लिव्ह-इनमध्ये राहत होते. तर याबद्दल तिने the motor mouth या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केलाय. ती म्हणाली की जेव्हा मी माझ्या घरच्यांना लिव्ह-इनमध्ये प्रतीकसोबत राहणार आहे असं सांगितलं तेव्हा आईला धक्का बसला. मी त्याच्याबरोबर लग्नाआधी राहणार आहे म्हणजे काय याचा अर्थच तिला समजला नाही. ती थोडी नाराज होती. आम्ही दोघंही काम करतो. मुळात आम्ही एका इंडस्ट्रीत आहोत हे एकत्र राहण्याचं कारण होतं. कारण आमच्या कामाच्या वेळा या 12 तासाच्या असतात. त्यानंतर जर आम्ही भेटायचं म्हटलं, एकमेकांना वेळ द्यायचा म्हटलं तर कधी देणार हा प्रश्न होता. रिलेशनशिपमध्ये असताना एकमेकांना समजून घेणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला. मी लिव्ह-इनमध्ये राहत होते म्हणजे माझ्या आणि प्रतीकबरोबर माझ्या सासूबाईसुद्धा राहत होत्या. मी त्यांच्या घरी राहायला येणार म्हणून त्या खूप खुश होत्या. पण माझी आई थोडी नाराज होती. तिला हे सगळं समजायला थोडा वेळ गेला, पण तिने हे नंतर समजून घेतलं, असं हृताने यावेळी म्हटलंय. दरम्यान हृता मराठीसोबतच हिंदी कलाविश्वही सध्या गाजवते. तर प्रतीकने आतापर्यंत अनेक हिंदी मालिकांचं दिग्दर्शन केलंय. प्रतीकची आई मुग्धा शहा या सुद्धा एक उत्तम अभिनेत्री आहेत. हृता आणि प्रतीक हे दोघेही सोशल मीडियावर नेहमी ॲक्टिव्ह असतात. एकमेकांसोबतचे अनेक क्यूट व्हिडिओज ते सोशल मीडियावर शेअर करत असतात. हृता प्रतीकची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.